नमस्कार. आजीला खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण आजीला तर सर्व सत्य समजलेलं असतं. देविकाची आई कोण हे आजीला सत्य समजताच आजीने देविकाच्या आईला सांगलीला बोलावलेलं असतं. त्यावेळेला देविकाच्या आईला आजी बोलते, खरं सांगू का, तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही एवढा खोटारडेपणा कराल असं कधी वाटलंच नव्हतं. मुळात तुम्ही असे कसे काय वागू शकता? तेव्हा लगेच देविकाची आई आजीचे पाय धरायला लागते आणि बोलते, प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या. मला कळतंय तुम्हाला खूपच वाईट वाटत असेल, पण खरं सांगू का, माझासुद्धा नाईलाज झाला. मी देविकाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण देविका माझं ऐकेल तर खरं ना. देविका माझं ऐकतच नाही. मी काय करावं ते मला समजत नाही. खरं सांगायचं तर देविकाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण देविकाने मात्र स्वतःची शपथ घातली. तिचं असं म्हणणं आलं, जर का आई तू माझ्या संसारात नाक खुपसण्याचा प्रयत्न जरी केलास किंवा माझा संसार उद्ध्वस्त झाला तर मग मी तुला सोडणार नाही. आई, मी तुला कधीच माफ करणार नाही. हे ऐकून आजी बोलते, काही असलं तरीसुद्धा कोणतंही नातं खोट्याच्या आधारावरती टिकत नाही. नातं टिकवण्यासाठी सगळं स्पष्ट पाहिजे, एकमेकांमध्ये विश्वास पाहिजे. आता देविका आणि पंकजमध्ये विश्वास आहे, पण तो खोट्याच्या आधारावरती देविका पंकजला पूर्णपणे फसवतीये. जेव्हा देविका पंकजला फसवते, सत्य तिच्या समोर येईल तेव्हा काय होईल? तेव्हा पंकज आणि निरूपा देविकाला घराबाहेर काढतील, माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि देविकाने हे सुद्धा सत्य लपवलंय की तिला एक मुलगा आहे. तुम्हाला कळतंय का तुम्ही केवढा मोठा खोटेपणा केलाय? तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, मला सगळं समजतंय, आम्ही तुमचे गुन्हेगार आहोत, मला कळतंय. मी माझ्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती मुलगी ऐकतच नाही, तर मी तरी काय करणार? तेव्हा लगेच आजी बोलते, ती मुलगी ऐकत नाही म्हणजे? अहो तुम्ही सांगायला पाहिजे होतं, तिला समजवायला पाहिजे होतं, पण तुम्ही मात्र तिला काहीच समजवलं नाहीत. अहो तुम्हाला कळतंय का यामुळे काय होणार आहे ते? यामुळे तुमच्याच मुलीच्या आयुष्याची वाट लागणार आहे. खरं सांगायचं तर आता हा विषय इथल्या इथे क्लिअर झाला पाहिजे. घरातल्यांना सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. जर का पंकजला देविकासोबत संसार करायचा असेल तर पंकज समोर देविकाचं हे सत्य आलंच पाहिजे. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, प्लीज तुम्ही समजून घ्या. तुम्ही जर का असं केलं आणि माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला तर? तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, पण खोट्याच्या आधारावर तुमच्या मुलीचा संसार किती दिवस टिकणार? तुम्हीच विचार करा, माझं काहीच म्हणणं नाही. तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल.
तेव्हा लगेच मोठ्यानी देविकाची आई बोलते, खरं सांगू का, मला सगळं समजतंय, खोट्याच्या आधारावरती हे सगळं चुकीचं आहे, पण मी काय करू, मला माझ्या मुलीचा संसार सुखाचा झालेला बघायचा आहे. माझी मुलगी सुखात असली बस, मला बाकी काहीच नको. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, मी पहिल्या तिच्या लग्नाचा जो विचार केला होता, तिचं लग्न त्या म्हातारा माणसासोबत लावून दिलं होतं, ते खूपच चुकीचं केलं होतं, त्यामुळे मी तिच्यावरती अन्याय केला होता आणि ती खंत कुठेतरी अजूनसुद्धा माझ्या मनात आहे आणि म्हणूनच कदाचित मी सांगते, प्लीज हे सर्व थांबवा, नका या गोष्टी ताणू. खरं सांगायचं तर लवकरात लवकर देविकाला सत्य परिस्थिती सांगावीच लागणार असं आजी म्हणताच देविकाची आई बोलते, ठीक आहे, तुमच्या मनासारखं होऊ दे, माझं काहीच म्हणणं नाही. इकडे आजीने सर्वांना बोलावलेलं असतं. त्यावेळेला देविकाची आईसुद्धा तिथे आलेली असते. देविकाची आई देविकाला बघताच मोठ्याने बोलते, देविका आज पुरे झालं, आज तू जर का सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे, कोण आहात कोण तुम्ही आणि मी का तुमच्याशी खरं ते बोलायचं? खरं सांगायचं तर प्लीज तुम्ही इथून जा. त्यावेळेला लगेच आजी बोलते, एक मिनिट देविका, तू काय बोलतेस कळतंय का तुला? खरं सांगायचं तर देविका तुझं चुकतंय, आता प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, आजी प्लीज मला कळतंय, पण हे सर्व थांबवा. त्यावेळेला लगेच आजी बोलते, नाही, हे सर्व थांबवता येणार नाही आणि मला हे सर्व नाही थांबवायचं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं, हे सर्व काय चालू आहे, प्लीज मला सुद्धा सांगा. आणि देविका तुझ्याशी या म्हातारीचा संबंधच काय? तेव्हा लगेच देविका म्हणते, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा देविकाची आई बोलते, देविका नको सारखं तेच तेच म्हणूस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा देविका कधी ना कधीतरी सत्य कळणारच आहे आणि हे सत्य लवकरात लवकर कळू देत. तेव्हा पंकज बोलतो, ओ बाई तुम्ही जा ना इथून, कशाला उगाच माझ्या बेबीला टेन्शन देताय. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, पंकजराव मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेला आजी बोलते, पंकज, निरूपा सगळ्यांनी ऐका, देविका यांची मुलगी आहे आणि हा जो राजवीर आहे ना तो देविकाचा मुलगा आहे. देविकाचं पहिलं लग्न झालंय आणि तिचा नवरा या जगात नाही.
हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो, तर पंकज चांगलाच हादरतो. तेव्हा देविका मोठ्याने बोलते, काही सांगू नका आजी, तुम्ही काही बोलताय. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, देविका गप्प बस, मला सर्व सत्य माहिती आहे. त्यावेळेला मीरा बोलते, खरं सांगायचं तर मावशी तुम्ही माझ्यापासून सुद्धा हे सत्य लपवलं.
त्यावेळेला लगेच
देविकाची आई बोलते, मीरा मीरा मला माफ कर, माझं चुकलं. मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पुरे, खरं सांगायचं तर आजी तुम्ही बरं झालं हे सत्य सर्वांसमोर आणलं ते, कारण म्हणूनच या सर्व गोष्टींचा पर्दाफाश झाला आणि मला आता या सर्व गोष्टी समजल्या. तेव्हा लगेच देविकाची आई मोठ्याने बोलते, देविका मला कळतंय तुला आता त्रास होतोय, पण देविका एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, खोट्याच्या आधारावरती नातं टिकवू नकोस, कारण त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविकाच्या सणसणीत कानाखाली आजी मारते आणि देविकाला म्हणते, देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीच खोट्याच्या आधारावरती कोणतंच नातं टिकत नसतं. पण तुला हे सांगणार कोण देविका, तुला मात्र हे कळणारच नाही. पण प्लीज हे सर्व थांबव देविका, कारण तुझ्यासाठी हेच योग्य आहे. तेव्हा पंकज बोलतो, देविका आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून कायमचं चालतं पडायचं, परत तुझं थोबाडसुद्धा मला बघायचं नाही. तेव्हा देविका चांगलीच हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका पंकजला समजावून खरोखर पंकज त्या घरात देविकाला राहू देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.